दरोड्याच्या तयारीत असताना चार आरोपितांना अटक करून त्यांच्याकडून एक पिस्टल व एक जिवंत काडतुसासह दोन धारदार हत्यार केले जप्त. नाशिक रोड पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथक रात्रगस्त करीत असताना वालदेवी नदी ब्रिजवर विहितगाव, बागुलनगर, नाशिक या ठिकाणी काही संशयित इसम अंधारात दबा धरून बसलेले दिसून आले. त्यावेळी त्यांच्या जवळ जात असताना नमूद सहा ते सात इसम हे वालदेवी नदीच्या बाजूला असलेल्या झाडाझुडपात पळाले. त्यावेळी गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील यांनी सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना सांगितली. त्यानंतर तात्काळ एक पथक तयार करून सदर ठिकाणी रवाना केले. तेव्हा पोलिसांनी मध्यरात्री वालदेवी नदीच्या किनाऱ्यावर अंधारात झाडाझुडपात आरोपितांना शोध घेतला असता चार संशयित इसम मिळून आले. तसेच तीन इसम हे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. त्यानंतर ताब्यात घेतलेले इसम हे नाशिक शहरामधील रेकॉर्डवरील गुन्हेगार तेजरा अनिल गांगुर्डे उर्फ हैदर अली खान, रेहमान जाफर शेख, समीर जाकीर शेख, गौरव आनंद बावीरकर, नाशिक असे असल्याचे दिसले. त्यावेळी त्यांच्या अंगझडतीमध्ये एक पिस्टल व एक जिवंत काडतूस तसेच दोन धारदार हत्यार व इतर दरोड्याचे साहित्य मिळून आले. त्यावेळी नमूद रेकॉर्डवरील आरोपी हे रेल्वे ट्रॅक क्रॉसिंग येथील अंधाराचा फायदा घेऊन येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची लूट करण्यासाठी आले असल्याचे दिसून आले. नाशिक रोड गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांची सतर्क गस्तीमुळे नाशिक शहरामधील दरोड्याचा मोठा प्रसंग टाळला गेला. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवडे तसेच गुन्हे शोध पथकाचे प्रवीण सूर्यवंशी, संदीप पवार, पंडित आहिरे, अविनाश देवरे, विशाल पाटील, सागर आडणे, महेंद्र जाधव, रोहित शिंदे, अरुण गाडेकर, योगेश रानडे, विशाल कुंवर, समाधान वाजे व अजय देशमुख यांनी यशस्वीरित्या केलेली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.